कोळविहिरे गणात वाढली चुरस, सुनीता रणनवरे यांच्या नावाची जोरदार चर्चा. मंडळी, पुरंदर पंचायत समिती कोळविहिरे गणातील निवडणुकीची धामधूम आता रंगात आली आहे. भाजपकडून राखीव महिला वर्गमध्ये तिकीट मिळण्याची सर्वात जास्त चर्चा सध्या सुनीता गोरख रणनवरे यांच्या नावाची आहे. मुळात या गणातून निवडणूक लढवण्याची तयारी अवधूत रणनवरे करत होते. मात्र यंदा आरक्षण महिला राखीव लागल्याने त्यांच्या मातोश्री सुनीता रणनवरे यांच्यावर भाजपची पसंती पडू शकते अशी चर्चा सुरू आहे. अवधूत रणनवरे हे युवक काँग्रेसचे माजी अध्यक्ष राहिले असून विद्यार्थ्यांच्या आणि युवकांच्या कामासाठी ते ओळखले जातात. त्यांच्या मागे तरुणांची मोठी फळी असून संजय जगताप यांचे सर्वात विश्वासू सहकारी म्हणून त्यांची ओळख आहे. गेल्या दोन ते तीन वर्षात रणनवरे यांनी गावात अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यामध्ये आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, मोफत मतदान नोंदणी व आयुष्यमान कार्ड नोंदणी, गणपती सजावट स्पर्धा, वही पुस्तक वाटप, झाडे लावण्याचे उपक्रम, किल्ले स्पर्धा आयोजन असे अनेक कार्यक्रम त्यांचे आयोजन केले आहे. भाजपमध्ये प्रवेशानंतरही त्यांनी अल्पावधीत अनेक उपक्रम राबवले आहेत. त्यातील सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे प्रलंबित सोलर लाईट हा प्रकल्प प्रकल्प गेली दोन ते तीन वर्ष बंद अवस्थेत होता. अवधूत रणनवरे यांच्या पाठपुरा पाठपुराव्यामुळे मागील काही महिन्यात हा प्रकल्प पुन्हा सुरू झाला आहे. दरम्यान या गणातून विविध पक्षाकडून इच्छुकांची संख्या वाढत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटातून राजलक्ष्मी पृथ्वीराज निगडे, नीता संतोष निगडे, लता रमेश जाधव, शिवसेना शिवसेना गटातून भारती अतुल मस्के, राष्ट्रवादी शरद पवार गटातून अंजना बाप्पू भोर, भाजप सानिका अजिंक्य टेकवडे, वर्षा महेंद्र माने. आता भाजपकडून अंतिम तिकीट कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष आहे. सुनीता रणनवरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणार का याची उत्सुकता सध्या गणात सुरू आहे. मंडळी, पुरंदर तालुक्यातील अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले राहा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.